नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. अं, आज कोणवार आहे?
वा Cherry cherry is the best.
शनिवार आहे. हा, तर आजचा दिवस कुठला आहे माहित आहे का? आज आपल्या लखनचा आहे बर्थडे. आणि आता दुपारीच आमचा चालू आहे बरं का बर्थडे सेलिब्रेट करायचा, का तर लखन जाणार आहे पुन्हा पिंपळनेरला, म्हणून आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करणार आहे.
मला चेरीचाच केक खायचा होता.
लखनसाठी केक कसला आणलाय बघूयात आपण आता.
Happy birthday.
दादा तर आमची हॅपी बर्थडे म्हणाय तयार राहा.
Happy birthday to
दर्शी बघा आताच हॅपी बर्थडे म्हणायला लागलाय. आणि एकदम साधारण पद्धतीनं बड्डेचा केक कापायचा आणि पुन्हा जायचं आहे ती पिंपळनेरला बड्डे कराय मोठा. <laughs> तर आपला केक कटिंग सुरुवातीचा माझ्यापाशी लखनचा. Happy birthday Lakhan.
happy birthday Lakhan.
तिकडं वर समर्थ बसलाय, समर्थ आहे कर.
आहे.
हा, मग आज बड्डे आहे, काय पार्टी बिर्टी नाही काय बड्डेची?
देऊ की.
हा, पार्टी आम्ही द्यायची असती, उलट होत आहे ती.
उलट.
हा, बड्डेवाले कोण घेते ती पार्टी, तसं नाही घ्यायचं, ज्याचा बड्डे आहे त्याला पार्टी दिली पाहिजे. तर असं आहे काय?
ज्याचा बर्थडे आहे त्यानं द्यायची असते. मग
देऊ की मग.
बरं चालतंय, चला मग केक आणलाय आपण, केक आता कट करून घेऊयात.
चला द्या.
कारण इथं यश बघा ती ताट घेऊन बसला इथं केक खायला.
हे तर चाकू आहे. मला लय आवडायला लागले.
आणि आणि दर्शन योग दर्शन ए दर्शन, आणि दर्शन वाढवलं झाला हाक मारते दादाला, दादा एक एक केक आणलाय कापायचं म्हणते.
इकडे दे
बरं चला आपण केक कापून घेऊयात आता.
बडे.
आता बर्थडे सेलिब्रेशन आम्ही चालू करतोय. केक आणलेला आहे छोटासा आणि मस्त व्हाईट केक आहे एक नंबर.
मोठासा म्हणायचा, मोठासा, छोटासा.
मला तर लय आवडला बाबा केक बघूनच मस्त.
मला द्यावाला.
एक आहे मॅगी, मॅगी आहे की मॅगी आहे ना.
मॅगी आहे, मॅगी टाकली त्याच्यावर.
तर आपण घेऊया लखनच्या वाढदिवसाचा केक कापून. लखन घ्या चाकू अलीकडल्या हातात. हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Lakhan, happy birthday to you, to you, to you, to you, to you.
To you. Birthday, happy birthday, Lakhan. To you. To you. To you. To you.
Yes, अशा प्रकारे लखनचा आपला छोटासा बर्थडे सेलिब्रेशन आपण केलाय.
Lakhan मोह का
लखन तुला वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा, खूप शुभेच्छा.
खूप खूप नाही, छोटे छोटे.
येस दर्शन बघा त्याला मोमोज चारते ते फक्त तुम्ही, म्हणजे त्याला मोमोज चारा आणि केक तुम्ही खावा, आहे का नाही?
मला मोमो नाही खावं वाटलं.
असंच ना, त्याला लय केक खाऊन पुन्हा म्हणून असा करायला लागला, आहे का नाही? चला मंडळी या केक खायला सगळी जण. पूजा तू खात नाही ना केक?
नाही.
हा हा मला चावत नाही.
तुला आवडत नाही ना?
नाही चावत नाही.
मला ही दे हॅपी बर्थडेच.
हम्म हम्म लेकरांनी तर बघा केक वरचं सगळं खाऊन टाकलं. थांबा आता कापा आपण.
मी तर ताट वाढून बसलो.
मला आणलेला आहे तिथं.
ताट मम्मी जायची बघ, मम्मी ताट घेऊन बसली तिकडं.
नाही
जा दादा, चमचे आणि वाटी आणला पण.
जावा तुम्हाला आणा काय तर खायला.
वा, मी पास्ता चीज केलाय.
स्टॉप करू.
अरे स्टॉप कर की.